कसे आहेत सर्वजण? सर्वांना नमस्कार. चला आज आपण चौपाटी स्टाईलची पावभाजी बनवूया. त्यासाठी इथे मी एक पत्तागोबी घेतलेली आहे, त्याचबरोबर शिमला मिर्च, चार आलू, बीट, दोन ते तीन टमाटर, दोन कांदे, दोन गाजर आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर. आता चला आपण हे भाजीपाला स्वच्छ धुवून घेऊया. बघू शकता इथे मी गाजर, शिमला मिरची, आलू, बीट आणि पत्तागोबी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण आलू आणि गाजरचे जे वरचं साल आहे ते छान कटरच्या साहाय्याने काढून घेतलं. आलू आणि गाजरला वेगळ्या पाण्यामध्ये थोडा वेळ डुबवून ठेवूया. आता भाजीपाला छान आपला स्वच्छ धुवून झालेला आहे. आता भाजीपाला कट करून घेऊया. तर इथे मी सर्वात पहिले पत्तागोबी जी आहे ती छान अशी जाडसरच कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता बीट पण कट करून घेते. त्याचबरोबर मी टमाटर, शिमला मिर्च हे पण छान असे कट करून घेतलेले आहे. आता आलू पण छान असा कट करून घेते. जाड जाडच कट करून घ्यायचा आहे, जास्त बारीक करायची गरज नाही. बघू शकता आलू छान कट झाला. आता गाजर पण जाड जाडच कट करून घेते. चला आता आपण ही भाजी जी आहे ही छान अशी बॉईल करून घेऊया. त्यासाठी मी इथे भाजीपाला घेतलेला आहे आणि भाजी बॉईल करण्यासाठी थोडंसं जिरं आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर चला चूल छान पेटलेली आहे. आता मी चुलीवर कुकर ठेवून घेतलेला आहे. आता भाजी बॉईल करण्यासाठी त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल, थोडंसं जिरं घातलेलं आहे. जिरं छान असं तडतडू द्यायचं. जिरं छान असं तडलं की त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेले आलू, गाजर आणि सर्व भाजीपाला जो आहे तो एक एक करून त्याच्यामध्ये छान असं घालून घ्यायचं. बघू शकता मी आता त्याच्यामध्ये पत्तागोबी पण टाकून घेत आहे. अशाच प्रकारे मी सर्व भाजीपाला जो आहे तो छान असा कुकरमध्ये टाकून घेते. आणि भाजी बॉईल करायला सर्वसाधारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागेल. आता बघू शकता मी याच्यामध्ये पावभाजी मसाला घातलेला आहे आणि थोडंसं हलवून घेते त्याला. आता छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता. आणि याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा छान याला एकजीव करून घेते आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आता आपण छान याचं झाकण बंद करून शिजवून घेऊया. आपण चुलीवर करत आहे तर सर्वसाधारण याला दहा ते पंधरा मिनिट लागेल. तीन ते चार शिट्टी होऊ द्यायची. आता तडक्यासाठी काय काय, जिरं, पावभाजी मसाला, धने पावडर, हळद, तिखट, मीठ, चीज, बटर, इथे हिरवी कोथिंबीर, दोन कांदे, आलं आणि लसूण. चला तर सर्वात पहिले आपण आलं लसूणची पेस्ट बनवून घेऊया. ही पेस्ट मी मिक्सरमध्येच बारीक करून घेत आहे. बघू शकता आपली आलं लसूणची पेस्ट छान बारीक झाली. आता चॉपरमध्येच मी कांदा जो आहे तो छान असा बारीक चॉप करून घेते. बघू शकता आता आपला कांदा पण छान असा चॉपरमध्ये बारीक चॉप झालेला आहे. कांदा एकदम बारीक चॉप करून घ्यायचा. चला आपली भाजी पण शिजलेली आहे. याच्या मी तीन शिट्ट्या घेतलेल्या आहे. बघू शकता भाजी छान थंड होऊ दिली. आता आपण याला एका दुसऱ्या कटोऱ्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता आपले आलू वगैरे सर्व शिजलेले आहे. आता त्या भाजीला आपण मॅश करून घेऊया. बघू शकता भाजी जी आहे मी सर्व मॅश केलेली आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला काहीच ओळखू येणार नाही की आपण काय काय घातलेलं आहे, पण जेव्हा खाल तेव्हा चव मात्र एकदम भारी लागेल. आता तडक्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल, हे साधारण दोन पळी तेल असेल, आणि त्याच्यामध्ये मी आता बटर घालते थोडंसं, पन्नास ग्राम इतकं हे मी त्याच्यामध्ये बटर घातलेलं आहे. बघू शकता तुम्ही. आता छान बटर आणि तेलाला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. बघू शकता बटर आणि तेल छान असं गरम होत आहे. आता आपण त्याच्यामध्ये सर्वात पहिले थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान असं बटरमध्ये आणि तेलामध्ये छान असं तडतडू द्यायचं. बघू शकता छान ते तडतडलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चॉप केलेला कांदा घातलेला आहे. बघू शकता तेल कांद्याच्या वरती आलं म्हणजे कांदा पण छान असा परतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती घालून छान एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. बघू शकता आता छान असं परतून घेऊया तेल सुटेपर्यंत, आणि मग नंतर आपण त्याच्यामध्ये सुके मसाले घालूया. बघू शकता तेल छान वरती आलं. इथे मी तीन चम्मच लाल मिर्च पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं धने पावडर, समजा दीड चम्मच धने पावडर घातलेली आहे आणि दोन चम्मच पावभाजी मसाला. आता हे सुके मसाले जे आहे ते पण छान असे तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता मसाला जो आहे तो छान असा एकजीव केला. आता त्याच्यावर झाकण ठेवून थोडंसं मसाला परतून घेऊया. बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मॅश केलेली सर्व भाजी टाकून घेऊया आणि छान भाजी आणि मसाल्याला एकजीव करून घेऊया.
बघू शकता सर्व भाजी आणि मसाला जो आहे तो मी एकजीव करून घेते आणि याच्यामध्ये तुम्हाला हवं असलं तर थोडं पाणी घाला. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी पण घातलेलं आहे. जास्त पातळ भाजी करायची नाही, पावभाजी जी आहे ती थोडी घट्ट छान लागते. आता त्याच्यावर आपण झाकण ठेवून छान असं पाच मिनिटपर्यंत शिजवून घेऊया. बघू शकता आपल्या भाजीवरती तेल आलेलं आहे. याचा अर्थ आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. बघू शकता तुम्ही एकदा छान असं बुडातून हलवून घ्यायचं. बघू शकता आपल्या भाजीला कलर आणि टेक्स्चर एकदम छान आलेला आहे. आता आपण आपली भाजी जी आहे ती खाली उतरून ठेवूया आणि पावभाजीसोबत पाव भाजून घेऊया. बघू शकता तवा छान असा तापलेला आहे. आता मी तव्यावर बटर लावून घेते. जर तुमच्याकडे बटर नसेल तर तुपामध्ये पण पाव भाजले तर चालेल. आता चला आपण पाव भाजून घेऊया. त्याच्यासाठी मी बनवलेली जी पावभाजी आहे ती थोडीशी अशी तव्यावर घालते आणि पाव जे आहे ते मधातून असे छान कट करून घेतलेले आहे. आणि आता पाव जे आहे असे क्रिस्पी होईपर्यंत छान असा आपण तव्यावर भाजून घेऊया. क्रिस्पी जे पाव आहे ते पावभाजीसोबत खाण्यासाठी खूप असे टेस्टी लागतात. बघू शकता तुम्ही असे अलटून पलटून पाव भाजायचे, म्हणजे एकदम छान लागतात पावभाजीसोबत खाण्यासाठी. बघू शकता आपले पाव भाजून रेडी आहे. आता हे पाव जे आहे ते मी ताटामध्ये काढून घेते. बघू शकता मी आता ताटामध्ये काढून घेतलेले आहे. तर चला आपण आता ताट बनवूया. तर पावभाजीच्या ताटामध्ये मी पाव, छान काकडी, बारीक चिरलेला कांदा, सोबतीला छान असं निंबू आणि चला आता भाजी वाढवून घेऊया. बघू शकता आपली भाजी पण कलरला किती छान झालेली आहे आणि तशीच खाण्यासाठी पण खूप टेस्टी झालेली आहे. आता त्याच्यावर मी थोडंसं चीज घालून घेते. जर तुम्हाला चीज पावभाजी आवडत असेल तर तुम्ही चीज नक्की घाला. जर चीज आवडत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही चीज नाही टाकलं तरी चालेल. आता तिच्यावर छान असं थोडंसं बटर घालूया. बघू शकता आपली चौपाटी स्टाईलची पावभाजी तयार आहे. जर पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एकदम टेस्टी पावभाजी झाली.